तर गाईज, आता मी चढताव.
चढता.
अजून खूप चढायचं. आत्ताची 6:30 वाजलेत आणि टकमक टोक पण इथून दिसतोय. तर गाईज, आता आपण अशा ठिकाणी उभे आहोत ना की इथून समोरून टकमक टोक एकदम बाप दिसतो. दाखवतो थांबा तुम्हाला बघा. काय दिसतोय भारी. तर गाईज, खूप चाललो, अजूनही पाठीच आहेत. आणि आता आपण रायगडाच्या थोडासा पायथ्याशी आहोत, पण महाद्वाराच्या भेटल्यावर अजून खूप चालायचं आहे. आम्ही एक वेळ आलेलो तेव्हा एक्सपिरियन्स करून गेलेलो. सह्याद्री बघ कसा दिसतोय. तर फायनली गाईज, आता आपण महाद्वाराच्या मध्ये एंटर केलेला आहे. काय त्याच्या अजून पुढं गाईज, ह्याच्याने खूप बरा वाटतो चढायला. म्हणजे तुम्हाला सांगतो, चढत्या वेळी नाही, कधीही गोड खावा चढत्या वेळी. सो हा माझ्या बॅगेमध्ये असतोच असतो. चला. तर गाईज, पहिली रायगड आले आपल्याला हत्ती तलाव बघायला भेटतो. हा आहे हत्ती तलाव. मरते फोटो काढून.
कसला तर फुल कसली मजा येईल.
फायनली आपण रायगडाच्या वरती पोचलोय. लोक इथे राहायला आलेली.
या मंदिरचं नाव काय?
आमचा पण विचार होता की इथं 2-3 दिवस आधी राहायला यायचा, पण प्रॅक्टिकल कॉलेज त्याच्यामुळे नाही यायला भेटला.
शिरसाई देवी.
पण आज ऑफिशियली सुट्टी काढली आणि रायगड आलो. तर दाभाडे सर, दाभाडे इकडे बघ, इकडे बघ. पहिल्यांदा आल्यावर रायगडावर कसा वाटतंय?
दुसऱ्यांदा.
हा, दुसऱ्यांदा आल्यावर रायगडावर कसा वाटतंय?
मी काय बोलतोय, एकदा रायगडला आलो ना.
बेकार झाले पण मजा आले. आपला जो जोश आहे तो महाराजांना बघायचा, महाराजांची मूर्ती बघायची. बघा इथे कसली चांगल्या पद्धतीने सजवलेली आहे. महाराजांच्या जोशामुळे एवढा आलोय.
तर तो बोलतोय खूप भारी वाटलं येऊन.
मी काय बोलतोय ऐक, मी काय बोलतोय ऐक.
आणि आता स्वयंला विचारले कसा वाटतं तुला, पहिल्यांदा आलायस तू इथे?
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता आणि एक्साइटमेंट जाम आहे भारी. आता मला बघायचं आहे पहिले तो जगदीश्वर मंदिर आणि हा काय बोलतात नगारखाना.
तर गाईज आपण इथं सेकंड टाइम आलोय. तर आता आपण स्वयंला नगरखाना आणि जगदीश्वराचे मंदिर दाखवूया. सो चला गाईज, थोड्या वेळात नाशिक ढोलसारखा ढोल चालू होईल. तर गाईज आम्ही इथे सगळी बसलोय. आता थोड्याच वेळात महाराजांची पालखी येईल. आम्हाला सर्वांना मस्त जागा भेटली बसायला. तिथे महाराजांची पालखी आहे, ती निघेल थोड्या वेळाने आणि मग हे ढोल पण चालू होतील.
शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या जयघोषात पालखीचं आगमन थोड्याच वेळात होत आहे.
आता मी आणि सार्थक जगदीश्वराच्या मंदिरात चाललोय.
आम्ही दोघंच आहोत, ते कुठेतरी गेलेत. आतमध्ये जायला खूप गर्दी आहे, आपण लांबूनच पाया पडूया. खूप गर्दी आहे आणि आतमध्ये जाऊन पण तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण का मोबाईल अलाउड नाही आहे. सो लांबूनच पाया पडूया आणि टकमक टोककडे जाऊया. मी सांगितलेलं तुम्हाला की महाराजांच्या समाधीजवळ मोबाईल अलाउड नाही, तर मी पाया पण आलो आणि जगदीश्वराच्या मंदिरसुद्धा गेलेलो आणि पाया पण आलो, पण मोबाईल शूटिंग करून दिली नाही मला. डायरेक्ट मोबाईल जप्त करत होते. सो मला काढायला नाही भेटली, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू नाही शकत मी, पण मी दर्शन करून आलो. सो आता आपण जाऊया टकमक टोककडे.